जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक सात अ मधून दीपमाला मनोज काळे या बिनविरोध यावेळी झाल्या आहेत. आज जळगाव महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक सात अ च्या उमेदवार दीपमाला मनोज काळे यावेळी या विजयी झाल्या आहेत. त्यांची बिनविरोध निवड झाल्याने आज ढोलताशांच्या गजरात फटाके फोडत, पेढे वाटप करत यावेळी आनंद उत्सव साजरा करण्यात आला आहे. आगामी काळात प्रभागाची वाटचाल ही विकासाकडे राहील अशी गवाही नवनियुक्त बिनविरोध नगरसेवक दीपमाला मनोज काळे यांनी आज दिनांक दोन जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता जळगाव महानगरपालिकेत यावेळी माध्यमांना माहिती देताना सांगितले आहे. यावेळी मोठ्या आनंद उत्सव त्या विजयी झाल्यानंतर साजरा करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचा राम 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 राम.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीचा.
गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो. गिरीश भाऊ, तुम राजू बाबा, तुम मंगेश दादा, तुम भारतीय जनता पार्टीचा.
आगे बढ़ो. आगे बढ़ो. आगे बढ़ो. चला मागे.
काय सांगणार, या ठिकाणी बिनविरोध निवड आपली झाली आहे.
नीचे करो, बूम नीचे करो, उनका चेहरा नहीं दिखाई देगा.
आपले आता जे इलेक्शन होऊन घेतलेले होते पंधरा तारखेला, जे आपले आता महापालिकेचे इलेक्शन होते, त्यासाठी मी सात ब मधून सात अ मधून मी फॉर्म भरलेला होता आणि आज मला फार सांगायला आनंद होत आहे की मी तो आज बिनविरुद्ध निवडून आलेली आहे. माझा म्हणजे मी सर्वांना आभारी देते. आमचे नेते लाडके देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब, मग नंतर आमचे जलसंपत्ती संपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन, आमचे आमदार राजूमामा भोळे, स्मिताताई वाघ खास खासदार, रक्षाताई रक्षाताई खडसे, आता जे प्रभारी इलेक्शनसाठी ने नेमणूक केली होती दादा मंगेशदादा चव्हाण, अरविंद दादा आणि आमचे नितीन भाऊ लठ्ठाजी, डॉक्टर साहेब राधेश्याम डॉक्टर साहेब चौधरी, नंतर अ, आ- आमची जी युती झालेली आहे त्याचे अ, नेते म्हणजे आमचे मंत्री गुलाबराव पाटील, अ, चंद्रकांत दादा सोनवणे यांचे सर्वांचे मी आभारी आहे की त्यांना मा- त्यांनी मला ही संधी दिली होती. आम्हा दोघींना म्हणजे पिंटू काळे आणि मी, आम्हा दोघींना हे तिकीट दिलं होतं. आमच्यावर जे विश्वास ठेवला होता आहे त्यासाठी मी त्यांचे पुनश्च खूप आभारी आहेत. आणि ही जी पावती आहे ही मला लोकांकडनं मिळाली आहे. आम्ही जे कामं वार्डात करतो त्याची ही पावती आम्हाला आज खरोखर मिळाली आहे. मला फार आनंद होतो की लोकांच्या हे सर्वांच्या ज्येष्ठ श्रेष्ठांच्या आशीर्वादामुळे मी आज इथे बिनविरोध निवडून आलेली आहे आणि त्यासाठी ज्यांनी सर्वांनी प्रयत्न केले होते बिनविरोधासाठी त्यांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि माझ्या विरुद्ध जे जयश्रीताई भिकन चौ हिवराडेताई होत्या त्यांनी आज जो फॉर्म माघार घेतला आहे त्यामुळे मी त्यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी हा फॉर्म मागे घेतला आहे. आणि आम्ही मी आता पुढे म्हणजे जे जळगावचे माझे जे ना वार्डातले कामं राहिले होते, आता वार्डातलेच नाही पण मी जे जळगाव शहरासाठीही काही करू इच्छिते, विकासासाठी मी सहभाग घेईल आणि न न- जे पुढे जाऊन जळगावसाठी काहीतरी अ, नवीन योजना वगैरे आणेल आणि विकास करेल याची मी खात्री देते.
तुमच्या विरोधात माघार कोणत्या पक्षाचे
ताई, आपल्या विरुद्ध कोण उमेदवार होते आणि कोणी कोणी माघार घेतली?
अ, माझ्या विरुद्ध जयश्रीताई भिकन चौ हिवराळे ताई होत्या, ह्या मशालमधून निवडून आल्या, म्हणजे अ, चिन्हावर
होते आणि?
उद्धव ठाकरे.
उभ्या होत्या.
त्यांनी माघार घेतली.
ताई ज्या ताई ताई ज्या वेळेस जागा वाटपाचा मुद्दा चर्चेत आला होता, तुमचं तिकीट कापलं जाईल कारण त्या जागेवर रस्सीखेच खूप होती, पण तिकीट वाटपाची चर-, अ, तिकीट कट होण्याची चर्चा ते थेट बिनविरोध आता तुम्ही निवडून आलेला आहात, काय भावना आहे?
हो, त्यांनी आज माघार घेतली आहे. हो, अ, खूप आनंद झाला आहे की म्हणजे अ, जेव्हा पेपरामध्ये वाचलं होतं की दीपाताईंचं तिकीट कापून दुसऱ्याला मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे अ, भीती होत भीती न होती, लोकांवर विश्वास होता की मी जे कामं केलेले होते, अ, आम्ही जे वार्डामध्ये कामं करतो त्याच्यावर विश्वास होता आणि गिरीश भाऊंवरही विश्वास होता की गिरीश भाऊ आपल्या कार्यकर्त्यांना कधीच नाराज करत नाही. गिरीश भाऊंनी शब्द दिलेला होता तुमचं तिकीट हे कापलं कधीच जाणार नाही, त्यामुळे गिरीश भाऊंवर विश्वास होता आमचा. त्याच्यामुळे माहिती होतं ए बी फॉर्म हा जोडलाच जाणार आहे आणि आता थेट बिनविरोध म्हणजे बिनविरोध निघणं हेच खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे खूप खूप सर्वांचे आभार आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.